माननीय आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी आज पुणे शहर या ठिकाणी संकल्प मंगल एक बैठक घेतली. या बैठकीला राज्यातले ब्याऐंशी उमेदवार होते ब्याऐंशी उमेदवार होते तसेच त्या त्या मतदारसंघाचे जिल्हाध्यक्ष होते. शहरात असेल तर तिथला उमेदवार व तिथला विभागाध्यक्ष अशी मंडळी या ठिकाणी सर्व उपस्थित होती आणि सगळ्यांना निवडणुकीसंदर्भात विचारणा केली की बाबा निवडणूक कशी झाली, काय वाटतं, काय नाही, या सगळ्या संदर्भात या ठिकाणी चर्चा झाली. आणि या चर्चेतनं असं निष्पन्न झालं की बऱ्याच उमेदवारांनी तिथे तिथं राहतात, जिथं त्या ज्या यादीत त्यांचं नाव आहे त्या यादीत त्यांना कमी मतं मिळालेली आहेत. काय काय मंडळी तर आमची अशी आहेत की आमचे जे माजी आमदार आहेत राजू पाटील, ते जे गावात राहतात, अख्खं गाव त्यांचं आहे, अकराशे मताचं गाव आहे आणि त्या गावामध्ये त्यांना एक सुद्धा मत मिळालं नाही. अशा अनेक उदाहरणं आहेत. उदाहरणार्थ पुणे शहरामध्ये हडपसर मतदारसंघामध्ये साईनाथ बाबरांनी त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेऊन लगेच रिकाउंटिंगसाठी दिलं तर पाच मशीन ह्या रिकाउंटिंग काउंट होत असतात. पाच मशीन इथं रिकाउंट होत असतात. त्या पाच मशीन रिकाउंट झाल्या, त्या काउंटिंगमध्ये राष्ट्रवादी यांनी मागितली होती रिकाउंटिंग, परंतु साईनाथ बाबरांना पाच मशीनमध्ये हजार मतं जास्त मिळाली आणि राष्ट्रवादीचे जे उमेदवार होते त्यांना सहाशे मतं जास्त मिळाली. त्याचा तर पाच मागितल्यानंतर एवढं होतं तर बाकी नंतर काय होईल? हा सगळा ट्रेंड हा वेगळा वेगळा आहे. बॅलेट पेपरच्या ज्यावेळेस पोस्टल वोटिंग चालू झाल्या तर पोस्टल वोटिंग फ्लो दिसत होता की महाविकास आघाडीला हे मिळेल, पण ज्यावेळेस ईव्हीएम मशीन सुरुवात झाली मतदान मोजायला त्यावेळेस सगळे निकाल वेगवेगळे लागायला लागले. अशा अनेक शंका आमच्या सगळ्या उमेदवारांनी त्या ठिकाणी सांगितल्या, काय काय त्यांचे अनुभव सांगितले, कशा प्रकारच्या निवडणुका झाल्या त्या सांगितल्या. सगळं आदरणीय राजसाहेबांनी या ठिकाणी सगळ्यांकडनं वन टू वन करून ऐकून घेतलंय. त्यानंतर आता पक्ष ठरवेल काय करायचं, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना भविष्यात भविष्यकाळात येणाऱ्या सगळ्या निवडणुका परत लढण्यासाठी सज्ज होणार आहे. आणि यासाठी संघटनेतल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, सगळ्या संघटनेतल्या प्रमुख नेत्यांना सगळ्यांना काही सूचना साहेबांनी केल्या आहेत की भविष्यकाळात आपल्याला पक्षात कशा प्रकारे सगळं काम करायचंय. त्यामुळे या ठिकाणी आज ही बैठक अतिशय महत्वाची, अतिशय चांगली बैठक झाली आणि सगळ्या उमेदवारांनी त्यांच्या भावना या ठिकाणी प्रकट केल्या.
निर्णय काय झाला नेमका आता ईव्हीएम विरोधात काय भूमिका घेणार किंवा काय?
बघा, ईव्हीएम विरोधात निर्णय करायचा तर ईव्हीएमवर आपल्याला पुरावे लागणार आहेत. त्यांनी बऱ्याच लोकांना विचारलं की पहिल्या आपल्याला पहिल्या दोन तासात काही ऑब्जेक्शन घ्यावं लागतं आणि पाच मशीन ते चेक करतात. तर आमच्याकडे काही ठराविक लोकांनीच केलं, उदाहरणार्थ साईनाथ एक त्याच्यात केलं, तर काही पुरावे लागतात, ते पुरावे घ्यायचं काम चाललंय आणि इतर बरेच सगळेच पक्ष त्यामध्ये गेलेले आहेत, हे केले. दोन हजार चौदा पासून आदरणीय राजसाहेबांनी याच्याबरोबर बोलायला सुरुवात केली, परंतु कुठल्या पक्षाबरोबर आले नाहीत. प्रत्येकाला आता फटके बसल्यामुळं सगळे एकत्र आलेत. तर बघूया ना, ते सगळे एकत्र आलेत त्यात काय होतं त्यात बघूया, जसे पुरावे मिळतील जसे होईल त्यानंतर ईव्हीएम मशीनवर आपण त्या ठिकाणी
नाही, साहेबांनी आता याच्यामध्ये काय भूमिका घेतली आहे का?
मनसेची भूमिका काय असेल ईव्हीएम ईव्हीएम संदर्भात?
ईव्हीएम विरोधात न्यायालयात जाणार?
नाही, ईव्हीएमवरची भूमिका म्हणजे ह्या निवडणुका शंभर टक्के बघा तुम्ही, नागरिकांमध्ये अतिशय उत्साहच नाही. म्हणजे ज्या प्रकारे दोनशे सदतीसच्या पुढेही लोक निवडून आलेत तरी अजिबात उत्साह नाही. याचा अर्थ काय?
आज आपल्याबरोबर अजिंठा येथील सुप्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर बी आर सोळंके यांचे चिरंजीव डॉक्टर हर्षल सोळंके हे आज आपल्याबरोबर आहे आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की सिल्लोड सोयगाव विधानसभा
या सगळ्या मनसेचा निर्णय असा राहील, असा आहे पुढे भविष्यात की भविष्यात येणाऱ्या आम्ही निवडणुका तर लढणार आहोतच, परंतु हे करत असताना आमचं संघटन बांधण सुद्धा होणार आहे आणि ह्या मशीनच्या विरोधात जे जे पक्ष आहेत, जे जे आम्हाला करता येईल ते सगळं आम्ही करायला तयार आहोत.
महाविकास आघाडी विरोधात मनसे एकत्र येऊन हा लढा उभा करणार आहे.
मतदारसंघाची जी लढत होणार आहे तर ही लढत नेमकी कशा प्रकारे होईल व सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कोण बाजी मारेल, आपण हे डॉक्टर हर्षल सोळंके यांच्याकडून जाणून घेऊ.
नाही नाही मनसे ते एकत्र यायचा विषय नाहीये. प्रत्येक जण प्रत्येकाच्या हिशोबाने करतोय. इथून मागे मनसेने याचा आवाज उचलला, कुणी बरोबर आलं नाही. आत्ता ते सगळे एकत्र यायला लागलेत तर
नमस्कार डॉक्टर
पण आता तुम्ही एकटे तर जाणार
आम्ही आमच्या
क्रांतीवीर न्यूजमध्ये आपले सहर्ष
आहात का ईव्हीएमच्या विरोधात?
हा
स्वागत आहे. मतदारसंघाविषयी आपण काय सांगू इच्छा?
ईव्हीएमच्या विरोधात मनसे तरी आता एकटे जाणार का? म्हणजे महाविकास आघाडी स्वतंत्र
नमस्कार, मी डॉक्टर हर्षल भाऊसाहेब सोळंके,
जसे पुरावे आमच्याकडे आले, सगळे पुरावे, आता एक पुरावा आमच्याकडे आहे, अजून दहावीस आता काय उमेदवारांशी बोलणं आले, तसे उमेदवार ते पुरावे देतील आणि ते पुरावे घेतल्यानंतर आम्ही त्याच्या विरोधात जाऊ.
सिद्धेश्वर हॉस्पिटल अजिंठा येथील डॉक्टर बी आर सोळंके साहेबांचा मुलगा आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक स्वबळावर लढवणार किंवा काय त्याच्याबाबत चर्चा झाली?
माझे वडील इथं चाळीस वर्षांपासून वैद्यकीय सेवा देत आहे.
नाही, अजून नाही, अजून संघटनामध्ये आज फक्त या सगळ्या उमेदवारांना भेटणंच होतं.
तेव्हापासून आम्ही नामदार अब्दुल सत्तार साहेबांना
त्या सगळ्या उमेदवारांच्या भेटून त्यांच्या प्रतिक्रिया घेणं गरजेचं होतं की पक्षासंदर्भात आपण कुठे कमी पडलो का, आपण निवडणूक व्यवस्थित लढलो का नाही, तुम्ही सगळ्यांनी काम केलं का नाही, सगळं व्यवस्थित झालं का नाही.
ग्रामपंचायत मेंबरपासून ते मंत्रीपर्यंत पाहत आलेलो आहे. मेरे प्यारे भाई बहनों, देवी और सज्जनों, आपसे एक विनंती है, येणाऱ्या वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला सर्व जनतेने कृपया करून
सगळ्यांनी व्यवस्थित करत असताना सुद्धा असे अनपेक्षित निकाल या ठिकाणी आले, ते सगळे साहेबांनी ऐकून घेतले आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यावर पुढे निर्णय करावा लागेल.
आता पक्ष मान्यता धोक्यात आलेली एका उमेदवार न आल्यामुळं त्या
शंभर टक्के मतदान करावे व आपल्या
काय
संदर्भात काही चर्चा झाली का?
संविधानाचा हक्क बजवावा.
नाही नाही त्या संदर्भात काही चर्चा झाली नाही, तसं काही होणार नाहीये, ते अजून काही चर्चा झालेली नाही त्या संदर्भात.
तसेच सर्व मतदार संघालाही मी सांगू इच्छितो
तर भविष्यात चर्चा झाली की तुम्हाला कळवलं.
भाजपसोबत सत्तेत सहभागी होणार का त्यांनी ऑफर दिली तर?
की जो माणूस आपल्या सुखदुःखात येतो, आपल्या घरापर्यंत येतो, आपले कोरोना काळामध्ये असो, आपल्याला ऑक्सिजनची बेडची रिक्वायरमेंटपासून, रेमडेसिवीर इंजेक्शनपासून, कलेक्टर साहेबांना सोबत घेऊन सर्व काही पुढे करून होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत या मतदारसंघात नामदार आपले अब्दुल
हे सगळे निर्णय हे वर्ष आत्ताचा आजचा आजची बैठक ही फक्त जे उमेदवार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं लढले, सक्षमतेने लढले आणि ते शेवटपर्यंत पक्षाबरोबर आहेत आणि त्या सगळ्यांना भेटणं गरजेचं होतं. निवडणूक कशी लढली, काय झालं निवडणूक, हे ऐकून घेण्यासाठी आज त्यांनी रास्ता या ठिकाणी आले.
परत काय बैठक
सत्तार साहेब
आगामी आता
वगैरे होणार?
हे सदैव आपल्यासाठी कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये मदत करत असतात.
होईल एवढ्या आठवड्यात परत एकदा असं याच्यावर काही निर्णय करायचा तो बैठक होईल.
आगामी अ, निवडणुका आहेत, त्याच्या अनुषंगाने काय संघटनात्मक बदल होणार आहेत का मनसेमध्ये?
तसेच गोरगरिबांना न्याय देणे, परत शेतकरी बांधवांना शिवपानंद रस्ते मंजूर करून देणे, तसेच अनेक लाभार्थी योजना, रोजगारच्या योजना असो, तरुणांना योजना असो, परत तुमची अतिवृष्टी झाली किंवा ओला दुष्काळ पडला, कोरडा दुष्काळ पडला, तर सर्वांना अनुदान कशा प्रकारे देण्यात येईल किंवा निधी कशा प्रकारे मंजूर करण्यात येईल हे सदैव ते आपल्या प्रयत्नात दिसून येतात.
नाही, त्याच्यावर काही चर्चा झालेली नाही आत्ता, काय बदल होईल त्याच्यावर काही चर्चा झाली नाही. पण भविष्यात पक्षवाढीसाठी आणि नवीन नवीन लोक हे करायचे असतात, त्यात काही ते आणि प्रोसेस ही वर्षोवर्ष चालू असते. पक्षाची प्रोसेस ही नेहमीच पक्ष पदाधिकारी बदलणं, वरिष्ठ त्यांना वरचं पद देणं, दुसऱ्यांना घेणं, ही पक्षात वर्षानुवर्ष चालणारी प्रोसेस असते. ते भविष्यात येणाऱ्या महानगरपालिका निवडणूक असतील, ग्रामपंचायत निवडणूक असतील, पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषद असू दे, ह्या निवडणुकीच्या हिशोबाने त्या त्या पद्धतीने निर्णय घेतले.
व तसेच अधिकाऱ्यांना देखील पुढे घेऊन त्वरित
तुम्ही ईव्हीएम विरोधात लढा उभा
ईव्हीएम विरोधात म्हणजे थेट
पंचनामे करून घेऊन
करणार एवढं मात्र
भाजपचे निधी खात्यावरती पडेपर्यंत, टिंग टिंग मेसेज पडेपर्यंत साहेब आपल्याला सेवा देतात, हीच फार मोठी गोष्ट आहे.
आम्हाला पुरावे अर्धवट आता आता थोडे पुरावे आमच्याकडे आहेत, अजून पुरावे हे सगळे देतील. सगळे पुरावे भक्कम आले तर आम्ही शंभर टक्के यांच्यावर.
तसेच त्यांनी यावर्षी देखील लाडकी बहीण, लाडके भाऊ अशा अनेक योजना
साहेबांनी तसा स्टँड घेतलाय का ईव्हीएम विरोधात लढायचा? म्हणजे जी भूमिका आधी होती दोन हजार चौदा साली,
जोपर्यंत जो बघा दोन हजार चौदाला आम्ही खूप केलं, कोणी बरोबर आणलं जर करूया ना यांना बी यांना बी करूया.
राबवल्या. मला खात्री आहे येणाऱ्या पुढील काळामध्ये आपण आमदार अब्दुल सत्तार साहेबांना प्रचंड
आमची वेळ आली तर आम्ही शंभर टक्के करणार आहोत.
म्हणजे तुमचे पण उमेदवार मोठ्या
बहुमतांनी विजयी करून पुन्हा
बरोबर
प्रमाणात पराभूत झाले.
विधानसभेत पाठवावे व पंचवीस हजारच्या बदल्यात सिल्लोड सोयगाव मतदारसंघाला पन्नास हजार करोडपर्यंत निधी घेऊन आपल्याला अजून विकास कामे करता येईल.
आहे, बरोबर आहे, पण आम्ही ते पुरावे आता घेतोय. आता सुरुवात हे बघा, हे काय लगेच रॉकेट सायन्स नाही. आज तुम्ही कोर्टात टाकलं उद्या निर्णय होईल. हे चालवणार बरेच दिवस, हे सगळं बऱ्याच दिवस चालवणार. त्यामुळे आज कोर्टात नाही गेलं उद्या तुला जाता येणार असं नाहीये, दोन दिवसांनी सुद्धा जाता येईल.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मतदानाचं बटन एक नंबरचं आहे, माणूसचं काम एक नंबर आहे, निशाणी धनुष्यबाण आहे.
परंतु हे करत असताना आपल्याकडे भक्कम पुरावे असावेत. आपले जे उमेदवार लढलेत त्या उमेदवारांचा काय अनुभव आहे, त्यांच्याकडे काय इनपुट मिळतंय, हे सगळं घेऊनच आपल्याला हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतील.
कृपया सर्वांनी व्यवस्थित लक्ष द्या आणि आपलं बोट हे एक नंबरला जाऊन साहेबांना बहुमतांनी विजयी
म्हणून आपण ही
मुद्दा
करून
बैठक आता यावेळेस घेतली होती.
तोच आहे. राष्ट्रवादीने जसे पुरावे गोळा करायला सांगितले त्यांच्या उमेदवारांनी, तसं तुम्ही करणार की नाही?
यशस्वी करा आणि प्रेम आशीर्वाद द्या. धन्यवाद.
आमच्या सुरू आहेत, चालू आहेत दोन्ही.
अ, महायुतीला तुमचा लोकसभेला पाठिंबा होता, त्याच्यानंतर तुम्ही एक होतून काढला. आता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका पुढे आहेत, काही युती आघाडीचा काही विचार करणार कार्यकर्त्यांच्या मनामध्ये काय?
आता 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 त्या संदर्भात कुठली चर्चा नाही, काय नाही. आत्ताचा विषय हा एकदम वेगळा विषय होता. त्या निवडणुका जाहीर झाल्या, त्या झाल्या तर तो पुढचा विषय. आणि या संपूर्ण निर्णय अधिकार, ह्याचे संपूर्ण अधिकार पक्षप्रमुख आदरणीय राजसाहेब ठाकरेंना असतील आणि ते जे निर्णय घेतील त्या निर्णयावर आम्ही काम करणार आहोत.
साहेब काय बोलले का ईव्हीएम संदर्भात?
साहेबांनी
साहेब तुम्ही सगळ्या मांडल्या तक्रारी मान्य आहे. साहेबांचं काय म्हणणं आलं त्याच्यावर?
सांगितलं आता
काय म्हणले साहेब?
तीच सांगितलं भूमिका आता तुम्हाला की आम्ही पुरावे मागितलेत, पुरावे उद्या ना मग आम्ही भूमिका देतो ना.
आदेश काय दिले शेवटी साहेबांनी? शेवटचे आदेश काय?
लढवण्याचे वगैरे महानगरपालिका येते किंवा नगर परिषद.
लढायचं कसं पुढे कसं काय?
निवडणुका सगळ्या लढायच्याच ना आपल्याला.
कशा लढणार? स्वबळावर बैठक काय सांगितलं साहेब?
माननीय आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी आज पुणे शहर या ठिकाणी संकल्प मंगल एक बैठक घेतली. या बैठकीला राज्यातले ब्याऐंशी उमेदवार होते, ब्याऐंशी उमेदवार होते. तसेच त्या त्या मतदारसंघाचे जिल्हाध्यक्ष होते, शहरात असेल तर तिथला उमेदवार व तिथला विभागाध्यक्ष अशी मंडळी या ठिकाणी सर्व उपस्थित होती. आणि सगळ्यांना निवडणुकीसंदर्भात विचारणा केली की बाबा निवडणूक कशी झाली, काय वाटतं काय नाही, या सगळ्या संदर्भात या ठिकाणी चर्चा झाली. आणि या चर्चेतनं असं निष्पन्न झालं की बऱ्याच उमेदवारांनी तिथे तिथं राहतात, जिथं त्या ज्या यादीत त्यांचं नाव आहे त्या यादीत त्यांना कमी मतं मिळालेली आहेत. काय काय मंडळी तर आमचे अशी आहेत की आमचे जे माजी आमदार आहेत राजू पाटील, ते जे गावात राहतात, अख्खं गाव त्यांचं आहे, अकराशे मताचं गाव आहे आणि त्या गावामध्ये त्यांना एक सुद्धा मत मिळालं नाही. अशा अनेक उदाहरणं आहेत. उदाहरणार्थ पुणे शहरामध्ये हडपसर मतदारसंघामध्ये साईनाथ बाबरांनी त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेऊन लगेच रिकाउंटिंगसाठी दिलं तर पाच मशीन ह्या रिकाउंटिंग काउंट होत असतात.
पाच मशीन इथं रिकाउंट होत असतात, त्या पाच मशीन रिकाउंट झाल्या. त्या काउंटिंगमध्ये राष्ट्रवादी यांनी मागितली होती रिकाउंटिंग, परंतु साईनाथ बाबरांना पाच मशीनमध्ये हजार मतं जास्त मिळाली आणि राष्ट्रवादीचे जे उमेदवार होते त्यांना सहाशे मतं जास्त मिळाली. त्याचा अर्थ पाच मागितल्यानंतर एवढं होतं तर बाकी नंतर काय होईल? हा सगळा ट्रेंड हा वेगळा वेगळा आहे. बॅलेट पेपरच्या ज्यावेळेस पोस्टल वोटिंग चालू झाल्या तर पोस्टल वोटिंग फ्लो दिसत होता की महाविकास आघाडीला हे मिळेल, पण ज्यावेळेस ईव्हीएम मशीन सुरुवात झाली मतदान मोजायला त्यावेळेस सगळे निकाल वेगवेगळे लागायला लागले. अशा अनेक शंका आमच्या सगळ्या उमेदवारांनी त्या ठिकाणी.